आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. दोन नऊ दोन हजार पंचवीसचे ह्या परिपत्रकाचे आपण थोडक्यात स्पष्टीकरण पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील सर्व शाळांमध्ये विद्यार्थी समूह स्थापन अनिवार्य. पंधरा सप्टेंबरपर्यंत अंमलबजावणीचे आदेश सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. राज्यातील प्राथमिक माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या येत्या पहिली ते बारावीच्या सर्व विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्र शासनाने मोठा निर्णय घेतला आहे. शालेय शिक्षण क्रीडा विभागातील राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद S C R T Pune यांनी नुकतेच परिपत्रक काढून सर्व शाळांमध्ये विद्यार्थी समूह स्टुडंट्स क्लब स्थापन करणे बंधनकारक केले आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस तसे S U Q A A F व पी जी I इंडेक्टरमधील तरतुदीनुसार हे विद्यार्थी समूह शाळा व वर्ग स्तरावर सुरू करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. चौतीस विद्यार्थी समूहाची यादीत या योजनेअंतर्गत विविध विषय, कौशल्य, सामाजिक जाण वाढवण्यासाठी चौतीस प्रकारचे विद्यार्थी समूह स्थापन करता येणार आहेत. त्यामध्ये मराठी, इंग्रजी, हिंदी, उर्दू, गणित, विज्ञान, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र यासारखे विषय समूह तसेच क्रीडा, पर्यावरण संवर्धन, आधुनिक तंत्रज्ञान, पा कला व परसबाग, सामाजिक कार्य व सर्वेक्षण, खगोलशास्त्र, आर्थिक साक्षरता, मानसिक क्षमता व आव्हानात्मक प्रश्नपेढी स्पर्धा परीक्षा प्रोत्साहन अशा स उपक्रमात्मक सृजनशील गटांचा समावेश आहे. याशिवाय वाचन समृद्धी, समाज माध्यम व प्रसिद्धी, आपत्कालीन व्यवस्थापन, तक्रार निवारण क्षमता, सहकार्य अशा गटातून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला चालना देण्या दिली जाणार आहे. मार्गदर्शिका शाळांना उपलब्ध विद्यार्थी समूहाची स्थापना, कामकाज पद्धती व जबाबदारी यांची सवि भाव सविस्तर माहिती विद्यार्थी समूह मार्गदर्शक शाळा वर्ग स्तर या पुस्तिकेत देण्यात आली आहे. या या ही पुस्तिका S C R T W W dot ma dot A C या संकेतस्थळावर पुस्तक उपलब्ध आहेत. तसेच एच टी टी प्रमाण W ma dot A C dot in document विद्यार्थी समूह पी डी एफ ह्या लिंकवर आपल्याला उपलब्ध आहेत. ही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चॅनलच्या मिळणार आहे. पंधरा सप्टेंबरपर्यंत स्थापना अनिवार्य. सर्व शाळेत पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत विद्यार्थी समूहाची स्थापना करून कार्यान्वयन सुरू करणे बंधनकारक आहे. प्रत्येक विद्यार्थ्याचा किमान एका तरी समूहात समावेश असावा अशी गट अट ठेवण्यात आली आहे. विद्यार्थ्याच्या आवडीनुसार, कौशल्यानुसार आणि ताण न देता त्यांची निवड करावी असे परिपत्रकात स्पष्ट केले आहे. शिक्षक व शालेय व्यवस्थापनाची भूमिका. मुख्याध्यापक शिक्षकांनी शालेय अभ्यासक्रमाशी सुसंगत उपक्रम राबवावेत. प्रत्येक समूहाच्या सुयोग्य कार्यान्वयनासाठी मासिक, द्वैमासिक आणि त्रैमासिक बैठका घ्याव्यात.
शिक्षक हे सुरुवातीला मार्गदर्शक व सुलभक म्हणून कार्य करतील, परंतु दोन तीन वर्षात विद्यार्थ्यांना अधिक कार्यप्रवण करून स्वावलंबी करणे अपेक्षित आहे. गट शिक्षण अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी व केंद्रप्रमुख यांनी समूहाचे पर्यवेक्षण करणे बंधनकारक आहे. डाईट, जिल्हा प्रशिक्षण व प्रशिक्षण संस्था यांनी या संकल्पनेवर नियंत्रण ठेवून नव्या समूहाच्या प्रस्तावांना आवश्यक मार्गदर्शन द्यावे. शाळेबाहेरील तंत्रज्ञानाचा सहभाग शाळेतील उपक्रमांना अधिक समृद्ध करण्यासाठी शाळेबाहेरील तज्ज्ञ व्यक्तींनाही या समूहाशी जोडण्याचा विशेष प्रयत्न करावा, असे स्पष्ट करण्यात आले आहे. या निर्णयामुळे राज्यातील लाखो विद्यार्थ्यांना विषय अभ्यासाबरोबरच क्रीडा, विज्ञान आणि तंत्रज्ञान, सामाजिक बांधिलकी, पर्यावरण, आर्थिक साक्षरता, स्पर्धा परीक्षा व सर्जनशीलता अशा विविध क्षेत्रामध्ये प्रत्यक्ष अनुभव मिळणार आहे. विद्यार्थ्यांच्या अंगभूत कौशल्यांना वाव मिळ देण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचे शिक्षण विभागाचे म्हणणे आहे. हे परिपत्रक आणि हे खालील प्रकारच्या विद्यार्थी समूहाचे नाव आहे.